नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
अदित्यनाथ योगी यांच्या सभेला उपस्थित राहावे. माजी आमदार सुरेशराव हळवणकर. खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी यांची दिनांक 1 मे 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता थोरात चौक येथे जंगी जाहीर सभा होणार असून या सभेस नागरिकांनी उपस्थिती लावावी, असे आवाहन माजी आमदार सुरेशराव हळवणकर यांनी केले आहे.
आणि सभेसाठी उपस्थित नागरिक बंधू आणि भगिनी, पहिल्यांदा आपल्याला देशाचे, उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ 1 मे या दिवशी थोरात चौकामधील संध्याकाळी 5 वाजता जो आठवडा बाजार आहे, त्या ठिकाणी अतिशय भव्य सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. योगी आदित्यनाथांची सभा म्हणजे इचलकरंजीतल्या मतदारांना खूप मोठी मेजवानी आहे. आपल्याला त्यांचे विचार ऐकायला मिळावे. मी पहिल्यांदा आग्रहाचं या सभेमध्ये निमंत्रण देतो की आपण त्या सभेमध्ये 5 वाजता मोठ्या संख्येने, मला वाटतं सगळ्या नगरसेवकांनी मिरवणुकीने आला तरी आणखीन चांगलं होईल, तर या सभेमध्ये यावं असं पहिल्यांदा आवाहन करतो.